नमस्कार मित्रांनो, Smart Education चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालयामध्ये जवळपास पाच हजार सातशे पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये शिपाई पद सुद्धा आहे, लिपिक पद सुद्धा आहे, स्टेनो पद सुद्धा आहे. शिपाई या पदाची परीक्षा कशी होते, पगार किती मिळतो आणि खरंच स्वच्छता चाचणीमध्ये शौचालय साफ करायला लावतात का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात आधी तीस मार्काची ऑनलाईन टेस्ट होत असते. तीस मार्काचा पेपर असतो, तीस प्रश्न येत असतात, अर्धा तासाचा वेळ असतो. या परीक्षेमध्ये एका सात प्रमाणात हे विद्यार्थी स्वच्छता चाचणी तसेच मुलाखतीसाठी तसेच क्रियाशीलता चाचणीसाठी निवडले जातात. सर्वात आधी ही स्वच्छता चाचणी आणि क्रियाशीलता चाचणी होत असते. एक जजचं पॅनल असतं, पाच ते सात लोक मुलांना त्या जजच्या पॅनलमध्ये क्रियाशीलता चाचणी तसेच मुलाखतीचा एका सात प्रमाणात विद्यार्थ्यांना मुलाखतीस तसेच क्रियाशीलता चाचणी किंवा स्वच्छता चाचणीसाठी बोलावलं जातं. स्वच्छता चाचणी ही पाच मार्काची असते, क्रियाशीलता चाचणी ही पाच मार्काची असते आणि इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत ही दहा मार्काची असते. जिल्हा न्यायालयामध्ये भरपूर जज असतात. त्या प्रत्येक जजकडे सात किंवा दहा विद्यार्थी नेमून दिले जातात आणि त्या विद्यार्थ्यांचा त्यांची मुलाखत, स्वच्छता चाचणी आणि क्रियाशीलता चाचणी घेतली जाते. स्वच्छता चाचणीमध्ये न्यायालयाचा जो परिसर असतो, न्यायालयाचा जो आवारा असतो त्याला साफ करायचं असतं मित्रांनो. तर सपोज एखाद्या जजकडे दहा विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना एका रूममध्ये सोडलं जातं. रूममध्ये बादले असतील, झाडू असतील, पोचा असतील, सर्व प्रकारचे वस्तू ठेवलेल्या असतात. मित्रांनो, त्यामध्ये येताना त्यांना सांगितलं जातं की तुम्ही प्रत्येकाने बादली, झाडू वगैरे असेल ते सर्व पिकअप करायचं. त्यानंतर त्यांना साफसफाई करण्यासाठी एक रूम दिली जाते. मित्रांनो, या ठिकाणी शौचालय दिलं जात नाही. काहींना पायऱ्या असेल, काहींना झाडं लावायचा कार्यक्रम असेल किंवा आवारा असेल ते झाडायचं, त्याच्यानंतर झाडांना आळी करायचं. त्यानंतर विशेष म्हणजे रूमच साफ करायला जातात. ज्या ठिकाणी जज हे निर्णय देत असतात की तुम्ही पाहिलं असेल, एक पॅनल असतं, आरोपी असतात, प्रतिवादी असतात, वकील असतात, त्या ठिकाणी शिपाई असतात. शिपायाला हा पांढरा गणवेश असतो, टोपी असते, व्हाईट शर्ट असतं, व्हाईट पॅन्ट असतं, खाली चप्पल असते, हा पांढरा गणवेश असतो. तर त्यांचं कामकाज चालूच असतं, कामकाजात कुठलाही व्यत्यय येत नाही किंवा न्यायालयाला कुठली सुट्टी नसते. हे कामकाज चालू असतानाच त्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची शिपाई व हमाल या पदाची क्रियाशीलता चाचणी, मुलाखत वगैरे हे सर्व होत असतं. ते काम चालू असतानाच आणि त्या ठिकाणी जज निर्णय देत असतात. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्यांचं लॅपटॉप असेल, आता सर्व डिजिटल झालेलं आहे, त्यांचं कॉम्प्युटर असेल ते साफ करायचंय, सर्व गोष्टीचे जी कागदपत्र आहेत ते व्यवस्थित लावायचे आहेत. हे प्रत्येक जज वेगवेगळं काम त्या ठिकाणी देऊ शकतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला जर दहा जणांना किंवा सात जणांना त्या ठिकाणी दिलेल, आता तुम्ही सांगा एका सात प्रमाणात घेतलं म्हणजे सात विद्यार्थी जर एका जजकडे असतील तर त्याच्यातून फक्त तीनच विद्यार्थी पुढे इंटरव्ह्यू साठी जाणार आहेत, म्हणजे चार विद्यार्थी त्यांना त्या ठिकाणी रिजेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ते फक्त आपल्याला विचारणार तुमचं नाव काय वगैरे, नाव लक्षात ठेवणार, त्यांच्याकडे संपूर्ण यादी असणार. तर ते काम करत असताना सपोज एका रूम मध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना सोडलं तर विद्यार्थ्याने प्रत्येकाने सपोज आता तुम्हाला उदाहरण देतो, त्या ठिकाणी क्रियाशीलता चाचणी कशी तपासली जाते. जर विद्यार्थ्यांना एका रूम मध्ये सोडलं आणि त्यांना सांगितलं की ही रूम साफ करा, तर प्रत्येक विद्यार्थ्याने कोणाशी न बोलता, कोणाशी न करता आपापलं काम करायचंय. सपोज आपल्याला एक बादली दिली, झाडू दिला, पोचा दिला, तर आपण सर्वात पहिले खराटा सुद्धा मराठीमध्ये बोलतात तो घ्यायचा आणि संपूर्ण ज्या जाळ्या आहेत त्या अगोदर काढून घ्यायच्या. त्यानंतर खिडकी साफ करायची आहे. खिडकी साफ करत असताना अगोदर कोरड्या फडक्याने सगळं साफ करायचं, जाळ्या काढायच्या. पण या ठिकाणी जो विद्यार्थी डायरेक्ट खाली झाडून घ्यायला जातो तो विद्यार्थी मित्रांनो बाद होतो. म्हणजे सर्वात पहिलं जर तुम्ही जे स्वच्छता करतात, स्वच्छता कर्मचारी असतात, त्यांच्याकडे एसओपी असते मित्रांनो. सर्वात आधी काय करायचं, नंतर काय करायचं, नंतर काय करायचं. या ठिकाणी जर चुकले तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच पैकी एक मार्क, दोन मार्क मिळणार. मित्रांनो, यामध्ये कुठलेही प्रकारे गैरव्यवहार होत नसतो. जे विद्यार्थी काम करतात, चपळाईने काम करतात, ते लगेच जजच्या निदर्शनात येतात आणि त्यांना जास्त मार्क मिळाले जातात. ही झाली स्वच्छता चाचणी. स्वच्छता चाचणी करत असतानाच तुम्ही किती चपळाईने काम करता हे त्या, हे त्या ठिकाणी तपासलं जातं. म्हणजेच क्रियाशीलता चाचणी त्या ठिकाणी दहा मार्क्स दिले जातात. तर आता जे विद्यार्थी आहेत त्यांचे सर्वांचे इंटरव्ह्यू घेतले जातात, पण त्या ठिकाणी कधी कधी काय होतं, एकाच तीन प्रमाणात यादी लावली जाते आणि त्यांना इंटरव्ह्यू साठी बोलवलं जातं. इंटरव्ह्यू मध्ये काय प्रश्न विचारतात की तुमचं शिक्षण किती झालंय, तुम्ही कोणत्या गावावरून आले, तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरला, त्या ठिकाणी तुम्ही नोकरी करू इच्छिणार का. त्या न्यायालयाच्या लोकांना म्हणजे जजला त्यांना शेवटपर्यंत काम करणारा इमानदार व्यक्ती हवा असतो. म्हणजेच तुम्ही त्या ठिकाणी इमानदार असाल हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं. मित्रांनो, त्या दिवशी स्वच्छता करा ना, साफसफाई करा ना. खूप काही जरी घरी तुम्ही काही करत असता, काही करत नसता, घरी ऐशो आराम करत असतात, पण तुम्हाला जर नोकरीची गरज असेल त्या ठिकाणी तुम्ही करा. नंतरचं नंतर पाहताय, नोकरी लागल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करू शकता, सर्व तुमच्याच हातात आहे.
भरती दोन हजार तेवीस नवीन टी सी एस पॅटर्ननुसार शिपाई व हमाल तसेच लिपिक पदासाठी दोन हजार अठरा पी वाय क्यू आणि टी सी एस पॅटर्ननुसार सराव प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित फक्त नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. बॅच जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. खाली दिलेल्या लिंकवरून Play Store Smart Education application download करून सर्व original P Y Q, P D F, study material, सराव प्रश्नपत्रिका संच टोटल तीस पी डी एफ आपल्याला मिळणार आहेत. मेरिटमध्ये येण्यासाठी लगेच सराव चालू करा. हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणार आहेत.
या ठिकाणी पुढचा प्रश्न की शिपायाला काम काय असतं, तर जज आणि ज्या लोकांचा इंटरॅक्शन हे कधीही होत नाही मित्रांनो, तर जज आणि पब्लिक यांच्यामधील जो दुवा असतो तो एक शिपाई असतो. या टेबलवरची फाईल त्या टेबलवर, त्या टेबलची फाईल या टेबलवरती, हे काम शिपायाला करावं लागतं. मित्रांनो, लोकांचा डायरेक्ट इंटरॅक्ट होत असतो तो शिपायासोबत. मग त्यांना सांगावं लागतं की साहेब एवढं एवढं जज सोबत काम आहे, हे बोलायचं. त्यांना गेटवरती कधी कधी पोलीस सुद्धा येत असतात, पोलिसांच्या सुद्धा कंप्लीट असतात. म्हणजे त्यांनी जे गुन्हे वगैरे केले ते सॉल्व्ह करण्यासाठी पोलिसांना सुद्धा न्यायालयात यावं लागतं. न्यायालयात त्यांना सुद्धा, पोलिसांना सुद्धा शिपायाची परमिशन घेऊनच जजकडे जावं लागतं. मग त्या ठिकाणी शिपाई रुबाब करू शकतो, नाही सर बिझी आहेत, मी आता नाही सोडणार. हे जो रुबाब आहे ना तो शिपायामध्ये आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शिपायाचं काम झालं तर आता शिपायाला किती पगार मिळतो, मी मी आपल्या चॅनलवरती सविस्तर पेमेंट स्लिप दाखवलेलीच आहे. शिपायाला सध्या जर तुम्ही आता जॉईन झाले तर अठ्ठावीस ते तीस हजार पगार पहिला पगार जात असतो. वेळोवेळी भत्ते, डीए हे सर्व मिळतच असतात. तर मित्रांनो या ठिकाणी तीस मार्काची ही चाळणी परीक्षा आहे. तर तीस पैकी जर तुम्हाला खूप जास्त मार्क मिळाले, अठ्ठावीस मिळाले, तीस मिळाले तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस शंभर टक्के असतात. कारण की क्रियाशीलता चाचणी असेल, इंटरव्ह्यू असेल, या ठिकाणी तुम्हाला मार्क मिळणारच आहे. पण जरी ते सुद्धा त्यांच्याकडे यादी सुद्धा असते की ह्या शिक्षणात किती हुशार आहे. तो शिक्षणात जर जास्त हुशार असेल तर त्याचे सिलेक्शनचे चान्सेस शंभर टक्के वाढणार आहेत. आणि त्यांना की शिकलेले मुलं हवे असतात. जर आता क्रायटेरिया दिलेला आहे सातवी पास, पण एखाद्याचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, त्याला M S C I T येत असेल, त्याला वर्ड कॉम्प्युटर मधलं सर्व नॉलेज असेल, साहजिकच त्याला घेतलं जाईल. कारण की त्यांना आता सर्व डिजिटल झालेलं आहे, त्यामुळे त्यांना डिजिटल काम करणारे हुशार विद्यार्थी, इंग्रजी येणारे हे विद्यार्थी हवे असतात. आणि जर तुम्ही सातवी पास झालेला असेल, तुम्हाला येत नसेल, साहजिकच तुम्हाला रद्दी उचलायचं, त्यानंतर हमालाचं काम काय असतं, सर्व डॉक्युमेंट या न्यायालयातून दुसऱ्या न्यायालयात ते गाडीने पोहोच होत असतात, त्याची जबाबदारी करायचं, उचल साचल, हे हमालचं काम असतं. तर मग तुम्हाला ते हमालचं काम दिलं जाईल. म्हणून त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त शिक्षण काय आहे ते सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही शेवटपर्यंत या ठिकाणी नोकरी करणार आहेत आणि मला न्यायालयात भरती होण्याची माझी खूप इच्छा आहे आणि मी शेवटपर्यंत काम करू हेच तुम्हाला दाखवायचं आहे. शंभर टक्के तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणारच आहे. तुमच्या जर मनात काही प्रश्न असेल तर तुम्ही साहजिकच कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.